hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे संडे आणि आजचा संडे जो आहे तो सुपर संडे होणार आहे. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला मिळेल कसा सुपर संडे झाला ते. सकाळचे नऊ वाजून गेले होते आणि मिस्टर गेले होते ऑफिसला. त्यांना तर गुरुवारची सुट्टी असते, संडेची सुट्टी नाही. तर मग शिवांशला सुट्टी होती, तो झोपलेलाच होता, अजून तो उठलेला नव्हता. सोबत अद्विकसुद्धा झोपलेलाच होता. म्हटलं ते निवांत उठेल. मग तोपर्यंत मी चहा वगैरे घेतला, घरातले सगळे कामं आवरले आणि फ्रेश झाले. तोपर्यंत शिवांश अद्विक पण उठले. मग त्यांनासुद्धा फ्रेश केलं आणि नाश्ता बनवायला घेतला. आज तर तसा नाश्त्यामध्ये मला उपमा बनवायचा होता. मी शिवांशला विचारलं की उपमा बनवू का रे, तर तो म्हणाला मम्मी उपमा नको बनवू, पोहे बनव. तर त्याच्या आवडीचे आज मी पोहे बनवत आहे. कधी कधी मुलांच्याही आवडीचा विचार करायला पाहिजे. नेहमी आपण आपल्या आवडीनं आपल्या पसंतीनंच जेवण बनवतो आणि मुलं मुकाट्यानं खातात. पण एखाद्या वेळेस त्यांच्या आवडीचं बनवलं तर त्यांनासुद्धा आनंद होतो आणि ते आवडीनं खातात. म्हणून मग शिवांशला पोहे आवडते आणि उपमा पण आवडते, पण त्यांनी आज उपमा नको म्हण म्हटलं बनवायला, म्हणून मग पोहे बनवायला घेते. इथे पोहे फोडणी देऊन झाले.
तर जास्त तिखट नाही बनवले, मुलांनाही खायला पाहिजे म्हणून कमी तिखट बनवले. मला जास्त तिखट पाहिजे, पण आता मुलांचा विचार करून एकत्रच तिघांसाठी सुद्धा पोहे केले. तर अद्विक पण पोहे खातो आणि मी त्याला सवय लावली स्वतःच्या हाताने खायची, तर त्याला मी भरवते आणि सोबत त्यालासुद्धा खायला लावते. तर ते पोहे मस्त गरमागरम बनवून तयार होते. याच्यासोबत कांदा, निंबू मला खूप आवडते. मी कांदा नाही घेतला पण निंबूसोबत घेऊन घेतलं. तर शिवांशला पेट प्लेटमध्ये काढून दिले. त्यानंतर मी माझ्यासाठी आणि अद्विकसाठी काढून घेत आहे. तर इथे पोहे तिघांसाठीही काढले. अद्विकला त्याच्यासाठी वेगळ्या डिशमध्ये दिले, शिवांशला त्याच्यासाठी वेगळ्या डिशमध्ये दिले. शिवांश तर आपल्या हाताने खातो, त्याला भरवावं लागत नाही. अद्विकला थोडं भरवावं लागतं, थोडं तो आपल्या हाताने खातो, थोडं मी भरवते. तर तो लांब बसला होता, त्याला परत उचलून माझ्याजवळ घेतलं, म्हणजे मला पण खाता येणार आणि त्यालासुद्धा खाता येणार. नाहीतर मग मला उठत जावं लागलं असतं चार वेळा आणि मग त्याला भरवावं लागलं असतं जर त्याला त्यांनी खाल्लं नसतं तर. म्हणून मग त्याला माझ्याजवळ घेतलं, म्हणजे मला पण खाता येणार आणि त्याला पण खाता येणार म्हणून. तर इथे अद्विक त्याचा त्याचा चम्मचनी खात आहे, पण मी सुद्धा त्याला भरवते मधामधात. तर इथे आम्ही तिघंही मायलेकं मस्त बसलो पोहे खायला आणि शिवांशसुद्धा मस्त आवडीनं पोहे खायला बसला, त्याला पोहे आवडते म्हणून. तर इथे संडेचा नाश्ता आमचा सुरू आहे पोह्यांचा <laughs> आणि खूप छान पोहे झाले होते. पोहे वगैरे खाऊन झाले. त्यानंतर मग अद्विकचे हात धुवून दिले, त्याने मस्त पोहे हाताने पण खाल्ले, चम्मचने पण खाल्ले. तर थोडंसं तेलकट हात होतात आणि तिखट थोडे होते पोहे, त्याच्यामुळे मग इकडे तिकडे डोळ्याला वगैरे हात लावला तर त्याला आग झाली असती डोळ्यांची, म्हणून मग त्याचे हात वगैरे धुवून दिले. आता शिवांश अद्विकचा नाश्ता झाला, ते मस्त खेळत होते आणि मग मी इथे सगळं आवरायला घेतलं. गॅस ओटा गॅस चांगला पुसून घेतला आणि आता नाश्त्याची वगैरे भांडी पडली. नाश्ता केला म्हटलं की मग भांडी वगैरे पडतात, तर मग गॅस ओटा गॅस पुसून घेतल्यानंतर लगेच थोडी भांडी पडली होती, नाश्त्याची, तर मग ती घासून घेता इथे. तर घासून घेतल्यानंतर मग गॅस ओट्यावरतीच उबडी मारून ठेवून दिली पाणी नितळायला. तर इथे मी भांडी घासून घेत आहे. घरातले सगळे काम आवरून झाले होते, फक्त आता कपडे वगैरे बाकी राहिले होते. तर कपडे धुवून घ्यायच्या आधी आधी नाश्ता करून घेतला, मुलांना खाऊ घातला आणि त्यानंतर मग घरातले बाकीचे कामं आवरायला घेतले. तर इथे कपडे हातानेच धुतले मी, वॉशिंग मशीन अजून आणलेली नाही, आणण्यासाठी मुहूर्तच निघत नाही आहे, मिस्टरांना वेळ मिळत नाही आहे. वेळ म्हणजे घरातलं काम करायचं आहे, नळ बसवायचा आहे प्रेशरवाला आणि सोबत एक बोर्ड बसवायचा आहे वॉशिंग मशीनसाठी, तर ते काम आधी करायचं आणि त्यानंतर मग वॉशिंग मशीन आणायची, असं त्यांचं चालू आहे. तर बघू आता काय जमते पहिले, वॉशिंग मशीन जमते की बोर्ड आणि नळ बसवल्या जाते पहिले, ते ब ते पुढे कळेलच असो. तर असं दुपार झाली होती, दुपारी मुलांना खाऊ घातला आणि त्यानंतर आम्ही निघालो गार्डनला. तर इथे आलो आम्ही गार्डनला. शिवांशची खूप इच्छा होती, खूप दिवसापासून त्याचं चालू होतं, मम्मी गार्डनला चल, गार्डनला चल, त्याला खूप आवडते गार्डनमध्ये खेळायला. तर शिवांशला घेऊन, अद्विकला घेऊन मी आले गार्डनला. तर सोबत कोणीच नव्हतं, मी, शिवांश आणि आम्ही अद्विक तिघंच मायलेक आलो होतो. शिवांश तर गार्डनमध्ये आल्या आल्याच पळाला, दिसेनासा झाला, कोणीकडे खेळायला गेला हे पण दिसत नव्हता. आणि अद्विक त्याला शोधत होता, दादा कुठे कोणीकडे गेला, कारण तर अद्विक लहान आहे, त्याला पण असं वाटतं की माझ्यासोबतही कोणीतरी खेळलं पाहिजे. तर शिवांश आता थोडासा मोठा आहे, तर त्याला जास्त चांगलं खेळता येते, अद्विकला पडता येत नाही. तर मग त्याला मी खेळवत होते, थोडंसं फिरवत होते इकडे तिकडे, त्याच्यासोबत मी खेळत होते. खूप मज्जा आली गार्डनमध्ये, खूप मज्जा केली आम्ही गार्डनमध्ये.
फेक फेक फेका, आणा आणा जा.
हे खूप मोठं गार्डन आहे. ते आम्ही पुढच्या बाजूला होतो, मागच्या बाजूला सुद्धा गार्डन आहे. तर शिवांशचं इकडे खेळून झालं आणि लगेच म्हणाला मम्मी खेळणे आहेत, तिकडे खेळायला जाऊ रे. तर जिकडे खेळणे होते ना तिकडे आलो आणि आणि शिवांश अद्विकला मस्त खेळवलं. शिवांश मस्त खेळला खेळण्यांवरती, अद्विकसुद्धा मस्त खेळला खेळण्यांवरती. त्यांचं खेळून झाल्यानंतर मग आम्ही परत दुसऱ्या गार्डनमध्ये गेलो. अद्विकला इथे खेळवलं, मग तो झाला बोर, इकडे चिडचिड करायला लागला. तर मग आम्ही त्यालाच लागून एक छोटं गार्डन आहे तिकडच्या बाजूला निघालो.
अदू काय आहे रे?
जाण बॉल बघा.
तर दोघांचंही खेळून झालं, शिवांश अद्विकचं, आणि खूप दिवसानंतर गार्डनमध्ये मी त्यांना आणलं होतं आणि मी सुद्धा खूप दिवसानंतर गार्डनमध्ये आले होते. तर जाता जाता त्याला एक मुलगा एक मुलगी पप्पासोबत त्यांच्या पप्पासोबत खेळताना दिसले आणि तिथे येऊन तो खेळत होता. माझं लक्ष पण नाही आणि याला इथे मला दिसला तो क्रिकेट खेळताना. आणि शिवांशला ना ओळख लागत नाही, पटकन त्याची कोणासोबतही ओळख होते आणि ते क्रिकेट खेळत दि दिसला तर मी पटकन व्हिडिओ शूट करायला घेतला. आता ह्याचा शूट करावा म्हटलं आणि तुमच्यासोबत शेअर करावा की याला अजिबात ओळखीची गरज नाही आहे. तर शिवांश तिकडे क्रिकेट खेळत होता, इकडे अद्विकला मी मस्त खेळवत होते. आमच्या दोघा मायलेकांची इकडे मस्त मजा चालू होती आणि शिवांश तिकडे क्रिकेट खेळत होता. क्रिकेट वगैरे खेळून झालं, सगळं मुलांना खेळवलं आणि निघालो मग घराकडे जाण्यासाठी. तर इथे शिवांशला आवाज देत होते. शिवांश गार्डनमधून निघण्याचं नाव घेत नव्हता, त्याला जबरदस्तीनं गा गार्डनमधून बाहेर काढलं असं म्हटलं तरी चालते. आणि तो बघा, मी आणि अद्विक निघालो आणि शिवांश पाठपाठीमागून आला. गार्डनमधून घरी आलो. घरी आल्यानंतर परत घरातले कामं म्हणजे संध्याकाळच्या रुटीनला सुरुवात झाली. आल्या आल्या तर पहिले बॉल धुवून घेतले दोनही, कारण तर गार्डनमध्ये नेलं होतं त्यांना, तर तिथे धूळ माती लागतेच लागते बॉलला, तर ते घरात वापरावे वाटत नाही तसे, म्हणून मग आल्या आल्या धुवून टाकले. त्यानंतर मग घराला झाडू वगैरे मारून दिला, चहा ठेवून दिला एक गॅसवरती आणि लगेच मग देवाजवळ दिवा लावून दिला. तर देवाजवळ इथे दिवा लावून देत आहे. चहासुद्धा उकडला होता, आता फक्त तो गाळून घ्यायचा होता प्यायला. तर चहा वगैरे घेऊन घेतला आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करणार होते. तेवढ्यात मिस्टरांचा स्वयं फोन आला, म्हणाले की आज आपण pavbhaji खायला जाऊ का बाहेर? तर मी म्हटलं ठीक आहे, खूपच वर्ष झाले, माहीत नाही, लक्षात पण नाही किती वर्ष झाले, खूप वर्ष झाले. आता पुण्यातून आम्हाला आठवं वर्ष सुरू आहे, आठ वर्ष पूर्ण होईल, तर मग या आठ वर्षात तर मिस्टरांनी pavbhaji खाऊ घातली नाही, तर त्याच्या आधी खाल्ली असणार कधी कधीतरी, पण या आठ वर्षात खाल्ली नाही. तर खूप वर्षानंतर pavbhaji खाण्याचा आज योग आला आणि pavbhajiचं नाव घेतल्याबरोबर नाही म्हटलंच नाही. स्वयंपाकासाठी तयारी करतच होते, तांदूळ वगैरे नीट केले होते, तेवढ्यात मिस्टरांचा फोन आला तर मी नाही म्हटलंच नाही. आणि मिस्टर म्हणाले मी येईपर्यंत तयारी करून ठेव मुलांची आणि तुझी, म्हणजे मी आलो तयारी केली की आपण लगेच निघू. तर मी आणि मुलं तयार झालो होतो, मिस्टर आले होते, मग ते तयार होत होते, त्यांच्या तयारीला काही जास्त वेळ लागला नाही आणि मग लगेच आम्ही
चौघही जणं निघणार होतो. तर मिस्टर म्हणाले मित्रसुद्धा येते, त्यांची फॅमिली येत आहे. तर मग म्हटलं चांग चांगली गोष्ट आहे, म्हणजे खूप मजा येणार पुन्हा मिस्ट मिस्टरांच्या मित्राच्या फॅमिलीसोबत जायला, pavbhaji खायला. तर मग आता इथे आम्ही निघालो घरून, सगळ्यांची तयारी वगैरे झाली आणि निघालो मग pavbhaji खायला. इथे आम्ही आलो pavbhaji खायला. तर हे जे शर्मा pavbhaji दिसत आहे तुम्हाला, हे स्पेशल पावभाजीचंच हॉटेल आहे. इथे आम्ही आलो मित्राच्या फॅमिलीसोबत. तर खूप भरलेलं होतं, अख्खं हॉटेल पूर्ण भरलेलं होतं. आम्हाला वेटिंगवरती बसावं लागलं. आम्ही इकडे वेटिंगसाठी बसलो. थोड्या वेळामध्ये टेबल खाली झाला आणि आम्ही मग टेबलवरती येऊन बसलो. तर काय ऑर्डर केलं तर साधी पण pavbhaji होती, पनीर pavbhaji होती, चीज pavbhaji होती. तर आम्ही ऑर्डर केली पनीर चीज pavbhaji. तर खूप मस्त होती भा pavbhaji, फक्त थोडीशी तिखट पाहिजे होती. मुलांच्या हिशोबाने ती योग्य होती, पण आम्हाला तिखट पाहिजे होती मोठ्यांना. तर इथे बघा चीज पनीर pavbhaji आम्ही खायला बसलो. मस्त खूप टेस्टी होती pavbhaji. खूप गर्दी होती पावभाजीच्या या दुकानामध्ये आणि एक तर संडे होता, सगळ्यांना सुट्टी वगैरे असते, तर संध्याकाळचे भरपूर लोक येतात. इथे आईस्क्रीम मिळते, फालुदा मिळते, सँडविच मिळते, पुलाव वगैरे मिळते, सगळं मिळत होतं तिथे. पण आम्ही तर पावभाजीच खाल्ली आणि त्यानंतर मग आईस्क्रीम घेतल्या सगळ्यांनी खायला. आणि ते जिथे वेटिंगसाठी बसलो होतो तिथे येऊन परत बसलो आणि आईस्क्रीम एन्जॉय केली. तर असा होता आजचा संडे. मी तुम्हाला सुपर संडे म्हटलं होतं तर खरंच सुपर संडेच, कारण तर मला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप जास्त आनंद मिळतो. तर आज मस्त मुलांसोबत वेळ घालवता आला, गार्डनमध्ये त्यांना घेऊन जाता आलं आणि त्यांच्यासोबत मस्त मजा केली गार्डनमध्ये. तर खूप छान आजचा दिवस गेला. असो, तर आता आम्ही निघालो घराकडे. मिस्टरांच्या मित्राच्या फॅमिलीला केले केला बाय बाय आणि आम्ही निघालो घराकडे. हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.